जो प्रश्न आहे, एक बाजू दिली असता नियमित पंचकोन काढणे. तर या ठिकाणी 4 सेमी बाजू असणारा नियमित पंचकोन आपल्याला काढायचा आहे. सुरुवातीला 4 सेमी बाजूची एक रेषा काढू. त्या रेषेला नाव देऊयात आपण AB. आता ही रेषा दुभागून घ्यायची निम्म्यापेक्षा अधिक अंतराने, दोन्ही बाजूने कंस काढायची. आलेल्या बिंदूला नाव देऊया ओ. AO इतकं अंतर घेऊन या ठिकाणी अर्धवर्तुळ काढायचं. अर्धवर्तुळ आणि हा दुभाजक जो बिंदू आला याला नाव देऊया 4. तर AB इतकं अंतर आपल्या Compass मध्ये घ्यायचं आहे आणि या ठिकाणी कंस काढायचा आहे. हा जो बिंदू आहे या बिंदूला नाव देऊया 6. आता 4 आणि 6 ही जी एक रेषा या ठिकाणी तयार झालेली आहे ती रेषा आपण या ठिकाणी दुभागून घेऊ निम्म्यापेक्षा अधिक अंतराने. या बिंदूला नाव देऊया 5. पाचव्या क्रमांकाच्या बिंदूमधून ए इतकं अंतर आपल्या Compass मध्ये घ्यायचं आहे आणि वर्तुळ काढून घ्यायचं आहे. त्यानंतर AB इतक्या त्रिज्येने वर्तुळाचे आपल्याला या ठिकाणी 5 समान भाग पाडायचे आहेत. पाचही भागाला या ठिकाणी नाव देऊ A, B, C, D आणि E. हे जोडून घेऊ. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण पंचकोन काढलेला आहे. नंतर पुढचा प्रश्न आहे, एक बाजू दिली असता नियमित सप्तकोन काढणे. 4 सेमी बाजू असणारा नियमित सप्तकोन आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे.
त्यासाठी सुरुवातीला AB ही रेषा 4 सेमीची काढू. ही रेषा दुभागून घेऊ. या रेषेला नाव देऊ. ही संपूर्ण कृती सप्तकोनासाठी या पंचकोनापर्यंत आपण सेम करायची आहे. रेषा दुभागून घेऊ. बिंदूला नाव देऊया ओ. ओ हे केंद्र घेऊ. ए इतकं अंतर घेऊ आणि अर्ध वर्तुळ काढू. त्यानंतर AB इतकं अंतर घ्यायचं आणि कंस काढायचा. आलेल्या बिंदूला नाव देऊया 4 आणि या ठिकाणी 6. 4 आणि 6 दुभागून घेऊ. इथपर्यंतची कृती सेम आहे. जोडून घेऊ. बिंदूला नाव देऊ 5. त्यानंतर 5 आणि 6 इतके अंतर आपल्या कंपासमध्ये घ्यायचे आणि वर 7व्या क्रमांकाचा बिंदू काढायचा आहे, ज्या बिंदूमधून आपल्याला या ठिकाणी पंचकोन काढायचा आहे. सातवा बिंदू आणि बी इतकं अंतर आपल्या कंपासमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर AB इतके त्रिज्या आपल्या कंपासमध्ये घ्यायची, कंस काढायचे. आलेल्या बिंदूला नाव देऊयात C, D, E, F आणि जी. जोडून घेऊ.
अशा पद्धतीने या ठिकाणी आपण ABCD या सर्व बिंदूमुळे आपल्याला या ठिकाणी या वर्तुळाचे 7 समान भाग पडून आपण या ठिकाणी सप्तकोन काढलेला आहे. जर आपल्याला या ठिकाणी नवकोन काढायचा असेल किंवा अष्टकोन काढायचा असेल तर याच पद्धतीने कृती करून एवढ्या अंतराने बिंदू घ्यायचे. त्याची आवश्यकता नाही पडणार, परंतु अशा पद्धतीने ही आपल्याला कृती करता येते. या 9व्या बिंदूवरून आपण नवकोन काढू शकतो आणि इथून या 11व्या बिंदूवरून एकादश कोन देखील या ठिकाणाहून काढू शकतो. ठीक आहे, धन्यवाद. एक बाजू दिली असता नियमित पंचकोन आणि सप्तकोन अशा प्रकारच्या या ठिकाणी आणि बघितलेले आहेत. या सर्व आकृत्यांचा सराव करा. काही अडचण असल्यास आपण आम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून मेसेज करून आपली जी अडचण आहे ती कळवू शकता. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण या ठिकाणी आमचा व्हिडिओ शेअर करा, आपल्या मित्रापर्यंत शेअर करा, त्यांना लाईक करायला सांगा, सबस्क्राईब करायला सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.